नमस्कार मंडळी, मी माया, Maya Gurav या ब्लॉगिंग चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आज रविवार आहे आणि रविवार असल्यामुळे मी आणि महेश जरा बाहेर चाललो आहे फिरायला आणि केतू आणि वेदांत घरीच असणार आहे. केतूचा क्लास आहे आणि त्यामुळे वेदांत तिच्यासोबत आहे आणि सकाळचं जे काही जेवण नाश्ता सगळं आमचं तयार आहे आणि आम्ही दोघांनी पण आता नाश्ता केलेला आहे. तर आता आम्ही निघतोय, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला मंडळी, आम्ही आता निघालो आहे. महेश पुढे आहेत. तर गाडी आली पण लगेच. तर आता मी आणि महेश निघालोय बेलापूरला.
चालेल तर सांगा मला काय असेल तर.
तर आता आम्ही नवी मुंबईमध्ये आलो आहोत आणि आता इथे आम्ही पहिले पेटपूजा करणार आणि मग पुढे नंतर आम्ही फर्निचर शॉपमध्ये जाणार आहोत. तर आता आम्ही रॉयल ऑफ इंटरनॅशनल फर्निचरमध्ये आलो आहोत. तरी सुरुवातीला आम्ही इथे सगळे फर्निचर बघत होतो. खूप छान फर्निचर आहे तिथे पण.
ह्या बेसमध्ये.
तुम्हाला तर सोड म्हणजे
हे बघा. कॉम्पॅक्ट साईज हवी आहे का?
हां, थोडी म्हणजे हे काय
तर हा एक सोफा आवडलेला आहे आम्हाला.
हे बरं
याच्यापेक्षा कॉम्पॅक्ट साईज पण आहे, दाखवते.
Dining table.
Corner पण वाईज जाणार ना खाली जाणार. हा 59,000 आहे.
ते कसं आहे, त्यांच्या दोघांनी कोण उपयोग नाही, तुमचे पोरं मोठे झाले, तुम्ही त्यांना बघून बघा काय.
त्यांना
राऊंड राऊंड शेपचा डायनिंग टेबल.
किती हे करतात. तिथून फक्त जसं आता मलेशियामध्ये असा ते याच्यामध्ये गेले.
मस्त. आरामदायी वाटतंय ना? छान वाटतंय. ते पण बरं आहे की चार जण जाऊन बसू शकतो मग. आणि आहे पण सेम आता हा आपण त्या साईडने ठेवू शकतो हे दोनचं, समजलं? हे पण परफेक्ट वाटतं.
120 by 58.
इथे असं मध्ये कॉर्नरमध्ये थोडीशी जागा जाईल.
जेसीबी होगा ना?
Rocking chair.
हाँ,
तर आता आम्ही आणि महेश आलो आहे आयकियामध्ये. तर आयकियामध्ये काय काय भेटते, आम्ही First time येते, त्यामुळे आता बघायचं आहे काय काय वस्तू. कुठून सुरुवात करणार आहे आपण?
ठीक आहे ना.
होम डेकोर बघणार आहे आम्ही आधी पहिले, काय काय आहे बघायचं. First time येतोय त्यामुळे खूप एक्सायटेड आहे मी. तर चला IKEA. जसं आम्ही फर्स्ट फ्लोअरला आलो तसं इथे तुम्ही बघू शकता किती गोष्टी इथे ठेवलेल्या आहेत घर डेकोर करण्यासाठी. तर हे सगळे फ्रेम आहेत, एकदम वेगळ्या टाईपचे फ्रेम आहेत. मला तर खूप वेगळं वाटलं. सुरुवातीला तर मला समजत नव्हतं हे फ्रेम आहेत का काय. महेश यांनी सांगितलं की हे फ्रेम आहेत जे की आपण वॉलवरती लावण्यासाठी. त्याचबरोबर इथे या बास्केट आहेत. आता ह्या बास्केट कशासाठी आहेत मला माहिती नाही आहे. हा लॅम्प आहे.
तू घेतला नाही,
हा
घेतलेला आहे. लावायचं वर लावायचा तो
एक का एक आहे का?
2399ला एक आहे तो.
ओके चला. तर आता थोड्याच दिवसात ख्रिसमस सुरू होणार आहे, त्यामुळे त्यांनी इथे सगळी ख्रिसमसची तयारी केली, म्हणजे सगळं ख्रिसमसचं डेकोरेशन वगैरे केलं होतं. खूप छान वाटत होतं हे सगळं बघायला. तर इथे तुम्ही बघू शकता इथे पण वेगवेगळ्या प्रकारची क्रॉकरी आहे. इथे प्लेट्स आणि लहान मोठ्या साईजचे बोल्स आहेत. आणि इकडच्या बऱ्याचशा गोष्टी ह्या खूप अशा महागड्या वाटतात, परंतु जरी ह्या महागड्या असल्या तरी त्यांची क्वालिटी पण खूप छान आहे. क्वालिटी वाईज मला असं वाटतं की यांची प्राईज असेल आणि त्यामुळे आपल्याला जरा थोडंसं महाग वाटतं आहे. मस्त लॅम्प बघा, 5990.
399.
तर इथे तुम्ही बघू शकता लहान मुलांच्या बेडरूममध्ये अशा पद्धतीने आपण सेटअप करू शकतो. लहान मुलांचं ड्रॉइंग वगैरे त्यांनी जर का काढलं असेल तर तिथे ते तुम्ही लावू शकता. त्याचबरोबर खाली असे त्यांनी ड्रॉवर तयार केलेले आहेत मुलांचा अभ्यास ठेवण्यासाठी किंवा बुक्स वगैरे ठेवण्यासाठी. खाली एक टेबल पण आहे की ज्याच्यावरती ते अभ्यास करू शकतात आणि त्या टेबलच्या खाली एक मोठा असा त्यांनी स्टोरेज ठेवलेला आहे. तर ते शूट करायचं राहिलं माझं नंतर, मी आधी पहिले बघून घेतलं होतं. आणि आता ते आम्ही गॅलरीच्या सेटअपमध्ये आलो आहे. इथं गॅलरीमध्ये त्याने एक छोटासा वुडनचा टेबल आणि दोन वुडनच्या चेअर्स ठेवल्या होत्या, तर तिथे आम्ही बसलो होतो. त्यानंतर इथे तुम्ही बघू शकता गॅलरीमध्ये पण भरपूर अशा गोष्टी आपण ठेवू शकता, हँगिंग प्लांट्स वगैरे. तर हे आर्टिफिशियल आहे, तर हे सुद्धा खूप छान होते. वरती तुम्ही बघू शकता इथे पण लॅम्प लावलेला आहे, तर तो लॅम्प पण खूप छान होता.
ते पूर्ण आहे का काय? छान आहे ना हे. I think online पण मिळते है ना? हे बाई, असं तुला मला घ्यायचं बाथरूममध्ये, बाथरूममधलंच यायचं. हे पदार्थ ठेवायला आहे का? हा लॅम्प पण मस्त आहे. कितीला आहे हा लॅम्प?
5999.
छान आहे. महेश दमलेत, बसलेत आता, बघून बघून कंटाळले आहे ना. खूप मोठं आहे, अजून काहीच बघितलं नाही आपण.
खूप मोठं आहे. पूर्ण दिवस पाहिजे, पूर्ण दिवस नाही, एक दिवस पूर्ण नाही, 2 दिवस लागतील.
2 दिवस लागतील ना. मस्त आहे. 999 आहे फक्त. मग याच्यात ठेवायचं काय?
ते फ्लॉवर ठेवायचे ते.
ओके.
कसं वाटतंय सोफ्यावरती बसून?
छान आहे.
चांगलं वाटतंय, एकदम आरामात. असं वाटतं इथेच झोपावं. जाम दमलोय आम्ही. <laughs> अजून भरपूर बघायचंय.
पेंडिंग आहे खूप.
खूप आहे, वेळ लागेल ना बघायला.
हां.
खूप मोठा आहे आयकिया. हा सोफा एक छान वाटतोय, मस्त आहेत. हा मस्त आहे. ह्याचे कुशन पण ह्याच्या भेटतात का वेगळे वेगळे आहेत? कुशनच्या प्राइस वेगळे आहेत.
हो, वेगळं आहे.
सगळं वेगळं वेगळं दिलंय ह्याने तर मग. मनीष
मग हे ह्याचं नाहीच आहे ना मन माझ्याबरोबर.
सगळ्यांना जो पण येतो त्याला काहीच कळत नाही हे काय <laughs> विचारते प्रत्येक. पण हे जरा थोडंसं वेगळं वेगळंच वाटतंय. हे वेगळं, हे वेगळं असं झालं. जोडून छान वाटलं असतं अजून ना. छान आहे हा. टेबल पण मस्त आहे. हा मस्त आहे आरसा. 2490चा.
खुर्ची आहे.
कुठली? मस्त आहे, आरामदायी, छान आहे. छान वाटतं. झोप पण मस्त आहे. त्याच्यावर पाऊल ठेवायचं का? मस्त आहे. कंटाळा आला की असं बसायचं है ना.
आणि आयकियामध्ये आल्यानंतर आपल्याला ही गोष्ट कळते की आपलं घर कसं सजवायचं, आपले बेडरूम कसे ठेवायचे, त्याचबरोबर किचनमध्ये कोणत्या गोष्टी ठेवल्या पाहिजे. तर ह्या सगळ्या आयडिया आपल्याला आयकियामध्ये आल्यावरती कळतात आणि खूप छान वाटतं. आणि इथे ह्यांच्याकडे सुद्धा आयडियाज देणारे लोक आहेत. म्हणजे ह्यांनी पर हेड, म्हणजे पर हेड रूमला 3000 खर्च सांगितलेला आहे. तर ते स्वतः आपल्या घरी येतात आणि आपल्याला आपल्या घराची म्हणजे डेकोरेशनची आयडिया वगैरे जे काय असेल ते देतात आणि मग आपल्याला जसं हवं तसं आपण सजवू शकतो. तर इथे तुम्ही बघू शकता, हा लॅम्प आहे ना, मला खूप आवडलेला, खूप छान वाटत होता. असं वाटत होतं की ह्याला घरी घेऊन जावं.
म्हटलं तर बरं आहे, है ना? कुशन पण भरपूर आहेत, सगळेजण बसू शकतात एकाच वेळी. हा ना, 8 जण बसू शकतात. हे लॅम्प आहे ना, मला खूप आवडले, मस्त आहेत. मोठं प्रेशियस आहे. IKEA खूप सुंदर आहे. तर आम्ही आता निघालोय घरी. पाय दुखायला लागले चालून चालून. खूप मोठं आहे. फर्निचरमध्येच गेलो होतो, अजून ते पण नीट झालं नाही आहे बघून आमचं. तर चला.